माणुसकीची भिंत यांच्या वतीने पत्रकारांचा संविधानाची उद्देशिका देऊन सन्मान. संविधानाचे संरक्षक व्हा, ॲडव्होकेट आप्पाराव मैंद. स्वतःच्या धर्माचा आदर करा, परंतु दुसऱ्याच्या धर्मावर ट्रोल करणे कितपत योग्य, असा खोचक टोला आमदार जितेंद्र आव्हाड यांचे नाव न घेता ॲडव्होकेट आप्पाराव मैंद यांनी मारला. पूर्वीची पत्रकारिता कठीण परिश्रमाची होती. त्या काळात साधन सामग्री उपलब्ध नव्हती. आजची पत्रकारिता सोपी झाली आहे, परंतु आत्मचिंतनाने परखडपणे पत्रकारिता करा असा सल्ला देत संविधानाचे संरक्षक व्हा अशा अपेक्षा व आशीर्वाद आपल्या अनमोल मार्गदर्शनातून अध्यक्षस्थानावरून बोलताना ॲडव्होकेट आप्पाराव मैंद यांनी पत्रकारांना शुभेच्छा देत दिला आहे. मागील आठ वर्षापासून अन्नदानासारखे महान कार्य माणुसकीच्या भिंत या सोशल फाउंडेशनच्या वतीने करण्यात येत असून दरवर्षी पत्रकारांनी केलेल्या सामाजिक कामाचा गौरव होण्याच्या दृष्टीने आयोजित सत्कार सोहळ्याच्या अध्यक्षस्थानावरून ॲडव्होकेट अप्पाराव मैंद, सप्तखंजेरी वादक पंकजपाल राठोड महाराज, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अतुल रुनवाल, माणुसकीच्या भिंतीचे आधारस्तंभ दत्तात्रेय जाधव प्रमुख पाहुणे म्हणून मंचावर उपस्थित होते. गाडगे महाराजांनी हातात झाडू घेऊन घाण साफ करीत प्रबोधनाचे कार्य केले होते. त्याचप्रमाणे पत्रकारांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून समाजातील अत्याचार, अन्याय दूर करण्याचे कार्य करीत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने दिलेल्या अधिकार कर्तव्याच्या संरक्षणाचे व जनजागृतीच्या लढाईचे सैनिक बनून लोकशाही मजबूत करण्याचे सर्वश्रेष्ठ कार्य करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान होऊन त्यांचे आभार मानणे गरजेचे मानून दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पत्रकार दिनाचे औचित्य साधून सर्व पत्रकारांचा सत्कार कर्मवीर संत गाडगेबाबा स्मृतीस्थळ जाधवबाग निंबी येथे करण्यात आला. माणुसकीची भिंतकडून संविधान उद्देशकाची पत्रिका देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वी सेवेसाठी माणुसकीच्या भीमचे अध्यक्ष गजानन जाधव यांच्या टीमने अथक परिश्रम घेतले.
या परंपरेतील सर्व महामानवांना प्रथमतः मी अभिवादन करतो. त्याचप्रमाणे वैराग्यमूर्ती चालतं बोलतं विद्यापीठ संत गाडगे बाबा बाळशास्त्री जांभोळ यांना मी अभिवादन करतो. खरं तर मी आमंत्रण देता आले असताना विचारलं काही कार्यक्रम आहे का, त्यांनी सांगितलं काही कार्यक्रम नाही, फक्त भेट द्यायची आणि जायचं, बोलायचं काही नाही आहे असं सांगितलं. तरी पण ठीक आहे, पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये प पत्रकारावर अनेक जबाबदाऱ्या येतात.
आज देशामध्ये काय चालू आहे, कोणीकडे देश चालला आहे, याचं आपण आत्मपरीक्षण करायला पाहिजे. बोलायला नाही, सांगायला पाहिजे, काय करावं हे मी सांगणार नाही, परंतु आजच्या परिस्थितीमध्ये जी चालू आहे ते फारसं आवडणाऱ्या गोष्टी, किती ट्रोल करतो, कोणाला ट्रोल करतो, ह्या सगळ्या गोष्टीचं आपण चिंतन करावं, एवढाच मी आपणाला या ठिकाणी संदेश देऊ इच्छितो. जास्त काही सांगण्याची गरज नाही. पत्रकार काही काळापूर्वी मी होतो, पण त्या काळामध्ये एवढी मंडळी नव्हती. चार दोन माणसं कुठून तरी आणायची, लिहायचे आणि पत्रकारिता इतकं कठीण काम त्या काळात होतं. प्रिंटिंगच्या व्यवस्था नव्हत्या, ती त्यांनी देण्यात येणार आहे असं त्या त्याच्यावरून दिसतं. तर संविधान म्हणजे काय, संविधानाचे हे संविधान का नको आहे कोणाला, याचं आपण चिंतन करायला पाहिजे. याच्यामध्ये सामान्यातल्या सामान्य माणसाला आवाज काढण्याची, आवाज उठवण्याची परवानगी आहे आणि मग तुमचा आवाज जर दाबल्या जात असेल तर त्याच्या विरुद्ध आपण प्रचंड ताकदीनं लिखाण केलं पाहिजे. आणि जोपर्यंत माणसं बोलणार नाहीत तोपर्यंत शासन करते जाग्यावर राहणार नाही, ठिकाणावर त्याचे ताळं राहणार नाही. म्हणून मी या ठिकाणी आपल्याला जास्त न बोलता, छोटासा कार्यक्रम आहे, तर आपण आत्मपरीक्षण करावं, आपण काय लिहितो आहे, त्याचा काय परिणाम होतो. आताच मी एक लिहिलं, आमच्या धर्माबद्दल कोणाला काही नाही, ज्याचा त्यांना धर्म पाळावा, आम्हाला काही त्याच्यात अडचण नाही, पण दुसऱ्याच्या धर्मावर ट्रोल करणे कितपत योग्य आहे किंवा दुसऱ्याच्या व्यक्तिमत्वावर ट्रोल करणे कितपत योग्य आहे, याचा देखील आपण या ठिकाणी विचार करावा आणि खऱ्या अर्थानं आपण संविधानाचे संरक्षण संरक्षक राहा अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय या शुभेच्छा विसरलो.